मराठा समाज सेवा मंडळ सोलापूर अध्यक्ष माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या अनेक वादग्रस्त घटनांमुळे सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी छत्रपती शिवाजी महाराज प्रशालेवर प्रशासक नेमण्याची मागणी केली आहे. कोठे यांची मागणी चुकीची असल्याचं मत माजी महापौर मनोहर सपाटे यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय.
सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज प्रशाला ही एक ऐतिहासिक आणि प्रसिद्ध शैक्षणिक संस्था आहे. आमदार देवेंद्र कोठे यांनी शाळेच्या व्यवस्थापनात अनियमितता असल्याचा आरोप करत प्रशासक नेमण्याची मागणी केली. या मागणीला विरोध करत माजी महापौर मनोहर सपाटे यांनी पत्रकार परिषद बोलावली. सपाटे यांनी सांगितले की कोठे यांची मागणी निराधार असल्याचं सांगितलंय. या वादामुळे स्थानिक राजकीय वातावरण तापले असून शिक्षण क्षेत्रात चर्चा सुरू आहे. पुढे काय कारवाई होईल याकडे सोलापूरकरांचे लक्ष लागलंय.
आमदार देवेंद्र कोठे साहेबांनी अत्यंत चुकीचं काम केलेलं आहे. मी मगाशीच उदाहरण दिलं, मनोहर सपाटे त्यांच्या नजरेतनं दोषी असेल, मनोहर सपाटेने काही गुन्हा केला असेल तर मनोहर सपाटेंच्यावर केसेस केल्या झाल्या असतील, मनोहर सपाटे अपात्र असेल तर निश्चितपणानं मनोहर सपाटेवर त्यांनी कारवाई करावी, त्यांच्यावर काय करायचं ते करावं, तो तो त्यांचा अधिकार आहे. परंतु एखाद्या संस्थेला मध्ये घेण्याचं काय कारण आहे, एखाद्या संस्थेला मध्ये घ्यायचं काय कारण आहे? म्हणून म्हणलं जखम जर हलगट्याला असेल तर इंजेक्शन पकडायला का करता? म्हणून माझं असं विनंती आहे देवेंद्र कोठे साहेबांना की समाजाला शिक्षा देऊ नका. समाजाने तुम्हाला निवडून दिले, तुमचं एक पद्मशाली समाजाचं घर आहे आणि या पण बहुजन समाजाच्या पट्ट्यात तुम्ही निवडून येताय, म्हणजे समाज तुमच्यावर प्रेम करतो. त्या समाजाच्या मताला आणि त्या समाजाच्या प्रेमाला डावलू नका. माझी कोठे साहेबांना विनंती आहे. तात्यासाहेबांचं अख्खं आयुष्य राजकारण इथं गेलंय आणि ह्या सगळा बहुजन समाजचा पट्टा असताना महापालिकेत तुम्ही माझा पराभव करून निवडून आलेला आहे, अभिनंदनची गोष्ट आहे. आणि मग जर माझा पराभव करून तुम्ही निवडून आला असाल आणि तुम्हाला बहुजन समाजाने सहकार्य केलं असेल तर त्या बहुजन समाजाचं भूषण असणारी, त्या बहुजन समाजाचा आत्मा असणारी शाळा गेली पासष्ट वर्षे ही शाळा चालू आहे हो. आता सतरा वर्षात जाणारी शाळेला तुम्ही संपवायला निघाला. कशासाठी प्रशासक? काय भ्रष्टाचार झाला, काय तिथे गोंधळ झाला, काय नुकसान झालं, शासनाला काय लुबाडलंय, आणि म्हणून ती शाळा संपवण्याचा जो तुमचा प्रयत्न आहे आणि त्याच्या मागे तुमचा लपलेला छुपा अजेंडा आहे की संभाजीराव शिंदे शाळा जी गरगर लागलेली आहे, ती बंद पडते आहे, ती तिथं आणलीच कशी बेकायशीर. तीन किलोमीटरच्या आत शासनाच्या नियमानं कुठली शाळा आणता येत नसताना या पासष्ट वर्षाच्या शाळेला तीन किलोमीटरच्या आत दुसरी शाळा काढता येत नसताना तुम्ही ती शाळा संभाजी हे पन्नास मीटरवर शाळा आहे तरी आम्ही तक्रार केली नाही. तुमचं राजकीय वर्चस्व आणि राजकीय ताकद बघून आम्ही बिनशर्तपणे गप्प बसलो. आणि मग तुमच्या राजकीय वर्चस्वानं आता आम्ही एवढं सहन केल्यानंतर तुम्ही आता आमची शाळा बी संपवला, संस्थाही संपवा लागला.
हे कोठे साहेबांचं काम योग्य नाही. समाज जनतेने तुम्हाला निवडून दिले ते हे करण्यासाठी नाही, कुठली संस्था नामशेष करण्यासाठी नाही, कुठली शाळा बंद पाडण्यासाठी नाही.
अरे असं करा रे. आहे तुमची.
तुम्हाला जनतेने निवडून दिले विकासासाठी, समाज हितासाठी.